आपण जागतिक महिला दिन, पर्यावरण दिन, व्हॅलेंटाईन डे, मदर्स डे असे अनेक विशेष दिवस साजरे करतो. पण तुम्ही कधी जागतिक हास्य दिनाविषयी ऐकलात का? चला तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया जागतिक हास्य दिनाविषयीची माहिती. जागतिक हास्य दिन दरवर्षी मे महिन्याच्या पहिल्या रविवारी साजरा केला जातो. यावर्षी हा दिवस 4 मे रोजी आहे. हा दिवस साजरा करण्याची सुरुवात भारतातून झाली. डॉक्टर मदन कटारिया यांनी 10 मे 1998मध्ये मुंबई इथं पहिला जागतिक हास्य दिन साजरा केला. डॉक्टर कटारिया हे जागतिक लाफ्टर योगा चळवळीचे संस्थापक आहेत. हसण्याचे शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी असलेले महत्त्व लोकांना कळावे आणि जगामध्ये हसण्यातून सकारात्मकता आणि बंधुभाव वाढावा या उद्देशानं या दिवसाची सुरुवात झाली. आज जगभरातील 70पेक्षा अधिक देश जागतिक हास्य दिन साजरा करतात. आता जाणून घेऊयात हसण्याचे आपल्याला कोणते फायदे होतात. सुरुवातीला पाहूयात हसण्याचे शारीरिक फायदे. हसताना आपण खोल श्वास घेतो, ज्यामुळे शरीराला अधिक ऑक्सिजन मिळतो. आपल्या शरीरातील तणाव निर्माण करणारे हार्मोन्स हसताना कमी होतात, त्यामुळे तणाव कमी होतो. हसल्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती सुधारते. तसंच काही अभ्यासांनुसार हसण्यामुळे रक्तवाहिन्या रुंद होतात आणि रक्तदाब कमी होण्यास मदत होते. त्यामुळे हृदयाचे आरोग्य चांगले राहते. हसण्याचे अनेक मानसिक फायदे देखील होतात. हसण्यामुळे मेंदूमध्ये आनंद निर्माण करणारे हार्मोन्स म्हणजे सेरोटोनिन आणि डोपामाइन बाहेर पडतात, ज्यामुळे मूड चांगला होतो आणि सकारात्मकता वाढते. हसणे हा तणाव आणि चिंतेवर मात करण्याचा एक उत्तम मार्ग आहे. हसण्यामुळे मन शांत राहण्यास मदत होते. सकारात्मक दृष्टिकोन आणि शांत मन यामुळे समस्या अधिक प्रभावीपणे सोडवता येतात. हसण्यामुळे नकारात्मक विचार दूर होतात आणि आशावादी दृष्टिकोन वाढतो, ज्यामुळे निराशा कमी होते. थोडक्यात सांगायचं तर हसणे आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी एक उत्तम आणि नैसर्गिक उपाय आहे. त्यामुळे हसण्याची संधी कधीही सोडू नका. आणि हो, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या लाईव्ह मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.